वाई तालुक्यातील पश्चिम भागातील एक उपक्रमशील गाव म्हणून गेल्या अनेक वर्षापासून वयगाव गावची ओळख आहे. शासनाच्या विविध अभियानांमध्ये त्याचबरोबर विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेण्यासाठी या गावाची अग्रक्रमाने गणना केली जाते. हा व्हिडिओ महास्वच्छता अभियानासंदर्भात आहे, जे संविधान दिनानिमित्त राज्य शासनातर्फे राबवण्यात आलेले होते. संविधान दिन आणि महास्वच्छता अभियानासंदर्भात मार्गदर्शनपर एक छोटीशी बैठक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घेण्यात आली. या बैठकीला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक त्याचबरोबर ग्रामस्थ माता भगिनींची बहुसंख्येनं उपस्थिती होती. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा या अभियानामध्ये विशेषतः भाग घेतलेला होता.
सुका कचरा वेगळा करायचा. घरामध्ये येणाऱ्या किराणाच्या पिशव्या गोळा करून ग्रामपंचायत कार्यालयात जमा करायच्या. भारत माता की वंदे.
खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेचं महत्त्व रुजवत असताना माजी सरपंच अशोकदादांनी सुद्धा नेहमीप्रमाणे स्वतः हातामध्ये पहिला झाडू घेतला. शालेय विद्यार्थी आणि माता भगिनींबरोबरच आबालवृद्धांपर्यंत सगळेजण या स्वच्छता अभियानात मनापासून सहभागी झाले. वयगाव गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती अश्विनीताई सुतार, ग्रामसेविका नुले मॅडम, त्याचबरोबर बी डी ओ साहेब परीट सर यांच्या मार्गदर्शनामध्ये वेळोवेळी वयगाव गावामध्ये विविध अभियाने राबवली जात आहेत आणि या अभियानांमध्ये प्राथमिक शिक्षक, शालेय विद्यार्थी, त्याचबरोबर संपूर्ण ग्रामस्थांचा आणि ग्रामपंचायत सदस्यांचा बहुसंख्येनं पाठिंबा मिळत आहे. गावातील प्रमुख सार्वजनिक ठिकाणांसोबतच शालेय परिसराची सुद्धा स्वच्छता या अभियानामध्ये प्रामुख्याने करण्यात आली. अशा अभियानातील सक्रिय सहभागातून दिसून येणारे एकीचे बळ हे कोणत्याही गावासाठी प्रगतीच्या दिशेने वाटचालीस अत्यंत महत्त्वाचे आहे.
या श्रमदानरूपी स्वच्छता महाअभियानातून जो काही ओला कचरा, सुका कचरा जमा करण्यात आला त्याची ग्रामपंचायतीने योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली.
आपले घर आणि परिसर, आपले घर आणि परिसर, आपले घर आणि परिसर. भारत, एक भारत.
दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये ज्या घरकुलांचे बांधकाम पूर्ण झाले अशा घरकुलांना भेट देऊन शासकीय निरीक्षकांनी या अभियानाची सांगता केली.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. गाडगे महाराज की.